राष्ट्रीय चर्मकार महासंघ मुर्तीजापूर बार्शीटाकळी विधानसभा तालुका मेळावा उत्साहात संपन्न. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने मुर्तीजापूर बार्शीटाकळी विधानसभा तालुका मेळावा आज 22 सप्टेंबर 2024 रोजी अग्रसेन भवन मूर्तिजापूर येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून या मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन भानुदास विसावे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ महाराष्ट्र. या कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन भटकर, प्रदेश निरीक्षक, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. या कार्यक्रमाला विशेष मार्गदर्शन म्हणून हरिभक्त परायण श्रीकृष्ण सावळे महाराज यांची उपस्थिती होती. तसेच या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती म्हणून रामाभाऊ उंबरकर, प्रदेश युवा कार्याध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, प्रवीण चोपडे, अकोला जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, सुनील गवई, जिल्हा महासचिव, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, शिवलाल इंगळे, अकोला महानगर अध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. या कार्यक्रमाचे आयोजक पंकज ओमकारराव सावळे, सरपंच, ग्रामपंचायत बोरटा, तालुकाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ मूर्तिजापूर, भाजपा अनुसूचित जाती आघाडी सरचिटणीस अकोला जिल्हा यांनी या मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी प्रदेश कार्याध्यक्ष विसावे यांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष युवा पंकज सावळे यांना भारतीय जनता पार्टीने विधानसभा मूर्तिजापूर मतदारसंघातील उमेदवारी दिल्यास राष्ट्रीय चर्मकार महासंघ जाहीरपणे पंकज सावळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, असे मेळाव्याला मार्गदर्शन करताना प्रदेश कार्याध्यक्ष विसावे म्हणाले. तसेच मुंबई येथे 1 ऑक्टोबरला होणाऱ्या महामोर्चाला मूर्तिजापूर आणि बार्शीटाकळीतील चर्मकार समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. या मेळाव्याला राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या मूर्तिजापूर बार्शीटाकळी तालुक्यातील राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे महिला व पुरुष पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वासुदेव डांगे सर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे अकोला जिल्हाध्यक्ष प्रवीण चोपडे यांनी केले होते.
अकोला जिल्ह्यामध्ये मूर्तिजापूर या ठिकाणी चर्मकार समाजाचा जागृती मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. या मेळाव्याचे खास करून उद्दिष्ट असं होतं की 1 तारखेला आमचे राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप साहेबांनी आझाद मैदानावर चर्मकार समाजाचा भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून यावं या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी संपर्क दौरा या ठिकाणी करण्यात आला.
आणि नजीकच्या काळामध्ये या चर्मकार समाजाला एक नेतृत्व विधानसभेच्या माध्यमातून मिळावं या दृष्टिकोनातून समाज जागृती या ठिकाणी करण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 50 जागा लढवण्याचा आमचा निर्धार आहे आणि त्या अनुषंगाने राखीव जागा मूर्तिजापूर असल्यामुळे चर्मकार समाजाला तिकीट प्रत्येक पक्षाने या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि खास करून आमच्या पंकज सावळे हे आज या ठिकाणी विधानसभेच्या लढण्यासाठी तयार आहे. तर अशा उमद्या माणसाला जर तिकीट दिलं तर सर्व जनता खुश राहणार आहे आणि समाजही खुश राहणार आहे. आज समाज मोठ्या संख्येवर विविध पक्षावर नाराज आहे आणि आमच्या समाजाचं राजकीय शोषण झालं, आर्थिक शोषण झालं, सामाजिक शोषण झालं, परंतु त्यांना राजकीय पाठबळ पाहिजे त्या प्रमाणावर कोणत्याही पक्षाने न दिल्यामुळे आज आम्ही 50 जागा लढवण्याचा निर्धार या महाराष्ट्रामध्ये बबनरावजी घोलप साहेबांच्या नेतृत्वात करतो आहोत. आणि त्या अनुषंगाने मूर्तिजापूर ही राखीव मतदारसंघ असल्यामुळे आमच्या चर्मकार समाजाला तिकीट मिळायला पाहिजे या अनुषंगाने आज समाज जागृती मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. अशा दृष्टिकोनातून आज मेळाव्याचं यशस्वी या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. प्रवीण भाऊ सावळे असतील, पंकज भाऊ सावळे असतील, तर आमचे गजानन भटकर असतील, त्याचप्रमाणे गवळी साहेब असतील, तावडे साहेब असतील, जामठे साहेब असतील, हे सर्व आज कसोशीने समाजासाठी लढताय.
नाही, पंकज सावळे,
आणि म्हणून या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये आमचा समाज 20,000च्या आसपास मतदाराच्या असल्यामुळे हा समाजावर अन्याय होता कामा नये. जर अन्याय झाला तर हा समाज या पक्षापासून दूर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून आमच्या समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये चर्मकार समाज हा स्वाभिमानी समाज आहे आणि हा रिस्पेक्टिव्ह समाज आहे, म्हणून या समाजाला या मूर्तिजापूर विधानसभामध्ये उमेदवारी द्यावी या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी चिंतन बैठक सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने समाजाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी यायला पाहिजे. मी समाज बांधवांना आवाहन करणार आहे की 1 तारखेला आझाद मैदानावरती आपले माजी समाज कल्याण मंत्री आणि राष्ट्रीय नेते बबनरावजी घोलप साहेबांनी आझाद मैदानावर चर्मकार समाजाचा भव्य मेळावा मोर्चा या ठिकाणी आयोजन केलेला आहे. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपल्या समाजाच्या विविध मागण्यासाठी आपण त्या ठिकाणी एक संघ यायला पाहिजे, एक ताकद दाखवायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून समाजाला न्याय मिळेल अशा पद्धतीने त्या ठिकाणी मागण्या आपण मागण्या केलेल्या आहेत. सरकारने ताबडतोब आमच्या निर्णय मागण्या करावा. मागच्या कालखंडामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांसोबत आमची बैठक झाली, काही विषयांवरती चर्चा झाली, त्या ठिकाणी काही विषय मार्गी लागले, परंतु काही विषय जे आमचे बेसिकली आहेत ते आमच्या पदरात पडले नाही. त्यांना आठवण करून देण्यासाठी हा भव्य मोर्चा त्या ठिकाणी आयोजन केलेला आहे. त्या अनुषंगाने समाज बांधवांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या झेंड्याखाली सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती व आव्हान मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा राष्ट्रीय कार्याध्यक्ष नात्याने आपल्या सर्व समाज बांधवांना करतो आहे.
मी प्रवीण विश्राम चोपडे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ अकोला. आज दिनांक 22/9/2024 रोजी जे आमचे तालुकाध्यक्ष आहेत पंकज सावळे यांनी जो मेळावा आयोजित केला होता, त्या मेळाव्याचा उद्देश एकच होतं की येणाऱ्या विधानसभेला त्यांनी राखीव मतदारसंघातून उमेदवारी मागितली आहे आणि त्या अनुषंगाने सर्व समाज, सर्व समाज बांधव, सर्व आमची जी राष्ट्रीय चर्मकार महासंघाची मोठी ताकद त्यांच्या पाठीशी आहे. तरी ज्या पक्षातून त्यांनी तिकीट मागितलं त्या पक्षांना मी विनंती करेल की त्यांनी त्यांच्या तिकिटाचा विचार करून त्यांना उमेदवारी द्यावी, जेणेकरून एक सक्षम उमेदवार या मूर्तिजापूर मतदारसंघाला मिळेल. आणि दुसरी मी अशी विनंती करतो की सर्व आमचा जे होऊ घातलेला 1 ऑक्टोबरला आझाद मैदान मुंबई येथे होणाऱ्या विराट मोर्चाला सर्व समाज बांधव याच अनुषंगाने आम्ही तिथं जमा होत आहे की पुऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामधून संघटनेच्या माध्यमातून कमीत कमी चर्मकार समाजाचे 50 आमदार विधानसभेत गेले पाहिजे, अशी तयारी आमचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष बबनरावजी घोलप साहेब यांनी या मोर्चाच्या आयोजनाच्या माध्यमातून हे करीत आहेत. तरी सर्वांना मी विनंती करतो, सर्व जिल्ह्यातील चर्मकार बांधवांना मी कळकळीची विनंती करतो, त्यांनी बहुसंख्येनं सर्व तळागाळापासून मुलाबाळापासून सर्वांनी कामधंदे टाकून आपले वेळात वेळ काढून मुंबईला 1 तारखेला बहुसंख्येने हजर राहावे. धन्यवाद. जय हिंद.
मी पंकज ओंकारराव सावळे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष. मी असे आवाहन करतो की 1 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई येथे आझाद मैदान येथे सर्व चर्मकार बांधवांनी येथे उपस्थित राहावे अशी सर्व समाज बांधवांना विनंती करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.